कधी समाजाने वेड्यात काढलं तर घरच्यांनी पाठ फिरवली, पण कोण जाणे या वेड्यातून कधी कधी मोठं सत्य सापडतं. असंच घडलं अभय सिंग यांच्यासोबत. आयआयटी मुंबईमधून एअरोनॉटिकल इंजिनिअरिंग करणारे, पण आज काशीच्या घाटावर साधना करणारे हे अभय सिंग. हरियाणातील हिस्सरचे रहिवासी असलेले अभय सिंग यांनी आयआयटी मुंबईतून एअरोनॉटिकल इंजिनिअरिंगची पदवी घेतली. पण शिक्षण, नोकरी, पैसा या गोष्टी त्यांच्या मनाला काही समाधान देऊ शकले नाही. आयआयटीमध्ये असताना अभय यांना डिप्रेशन आलं. मनात अनेक प्रश्नांचं वादळ निर्माण झालं. आयुष्याचं खरं उद्दिष्ट काय या प्रश्नाने अस्वस्थ करून सोडलं. याच प्रश्नांची उत्तरं शोधताना अभय यांनी मानसशास्त्रज्ञाचा अभ्यास केला आणि इस्कॉनकडे वळाले. श्रीकृष्णाच्या शिक्षणातून त्यांना जीवनाच्या अर्थाचा शोध घेण्याची प्रेरणा मिळाली. समाजाने वेड्यात काढलं आणि घरच्यांनी पाठ फिरवली, पण अभय थांबले नाही. त्यांनी घर सोडलं, देशभर पदभ्रमण केलं, चार धाम यात्रा केली आणि अखेर काशी गाठली. काशीमध्ये बाबा सोमेश्वर पुरींना भेटून अभय यांनी आध्यात्मिक मार्ग सापडला. मात्र ते कोणत्याही पंथाचा, आखाड्याचा भाग नाही. ते फक्त सत्याचा शोध घेणारे प्रवासी आहे. मी साधू संत नाही, मी येथे शिकायला आलोय, अनुभव घ्यायला आलोय आणि आयुष्याचं खरं सत्य शोधण्यासाठी आलोय, असं अभय सिंग नेहमीच म्हणत असतात. भौतिक सुखाच्या मागे धावणाऱ्या या जगात अभय सिंग यांची ही कथा आपल्याला विचार करायला लावते. आयुष्याचं खरं सुख नेमकं कोठे आहे हे विचार करण्यास भाग पाडते.